गेल्या काही दिवसांपासून पावसामुळे कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. अखेर श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं भाविकांना अत्यंत प्रतीक्षित असलेला दक्षिणद्वार सोहळा बुधवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास उत्साही वातावरणात झाला. कृष्णा नदीनं श्री दत्त महाराजांच्या मनोहर पादुकांचं दर्शन घेतलं. भाविकांनी दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात आणि श्री गुरुदेव दत्तच्या गजरात दक्षिणद्वार सोहळ्यात स्नानाचा लाभ घेतला. दक्षिणद्वार सोहळा हा नृसिंहवाडीतील वार्षिक धार्मिक परंपरेतील एक महत्त्वाचा सोहळा मानला जातो. कृष्णा नदीचं पाणी गाभाऱ्याच्या पायऱ्यांपर्यंत पोहोचल्यानं दोन दिवसांपूर्वीच वातावरण पूजेसाठी अनुकूल झालं होतं. मात्र पाण्याच्या अनिश्चित पातळीमुळे सोहळा नेमका कधी पार पडेल याबाबत साशंकता होती. अखेर बुधवारी दुपारी दीड वाजता पाण्याच्या योग्य पातळीनं गाभाऱ्याला स्पर्श केल्यानं मनोहर पादुकांचं कृष्णामाईनं दर्शन घेतलं आणि पारंपरिक रीतीनं दक्षिणद्वार सोहळा पार पडला. कृष्णामाईनं घेतलेलं दर्शन भाविकांसाठी आशीर्वादासमान ठरलं असून सोहळा पाहण्यासाठी आलेले भाविक भावविभोर झाले आहेत. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पूर्वाभिमुख असून उत्तर बाजूनं येणारा कृष्णा नदीचा प्रवाह येथील दत्तचरणांना स्पर्श करून दक्षिणद्वारातून बाहेर पडतो. या सोहळ्याला दक्षिणद्वार सोहळा म्हणतात.